नमस्कार नमस्कार मित्रांनो, बेंदूर आहे बघा आज. मस्त लय घाण झाली या. आज हे वर्षात नाही ह्यातनी बघा पहिल्यांदा आंघोळ भेटायचे. अशी बी घालतो की पण एवढी चुळून मुळून नाही हाय का नाही. आज लय बघा घाण झाली बघा, किती मळ निघतोय बघा. अजून साबण लावायचा ह्यासनी, घसा घसा घसा. दोन मसर झाली ना आताशी धुवून, अजून राहिले ते बघा. पाणी पाहिजे ते त्याच जागेला, पण एका जागेला धुवायची म्हणजे सगळीकडे चिकुल करते रे उगाच. लय घाण झाली ती. सणासुदीच्या ह्यानं तरी निघतोय का नाही धुवून. बघा साबण लावते बघा, एक एक बाजू धुते, सगळे एकदम धुयला येत नाही. असा साबण लावते. ते तळ्यात लय भारी बघा, तळ्यात नेली का नाही घातली म्हणजे पटाक दिसलं धुवून निघते ती. एकदा साबण लावायचा, बाहेर कावायची, चोळायची आणि ही करायची. ह्यांच्या लागलंय हाताला, त्यामुळे लयच अवघड झालंय. भाऊजी गेले रे दारावर, मग तर लयच अवघड झालं एकटीनं. आणि कविता ताई आल्या जाय वा, कविता ताईला सांगितलं होतं काल उद्या या म्हणून, तर कविता ताई आज आले जाय. ते म्हणले नव्यापेक्षा मला पोळ्याच बऱ्या वाटते द्या. उद्या बी येतो की, पण आज तरी मला पोळ्या खाऊ द्या. मग आल्या त्या बघा, पूनम करती पोळ्या. डाळ शिजवून झाली आताशी, अजून त्याचं बी उद्घाटन हे शेक कुटायची, दुड कुटायचं. ही आपली मोठी म्हैस बघा, सगळ्यात मोठी म्हैस. ह्या मोठी म्हशीपासून सगळी मसर येते बघा.
ह्याच म्हशीचा सगळा खंडवा आहे
हा
बघा. आईनं ही बारकर इडकू होतं, त्याच मोठी म्हस केली बघा. एका म्हशीची दहा मसर करायचं आईचं स्वप्न होतं.
होतच आली की आता, होत आली ते पूर्ण बघा. मस्त आठ मसर झाली आमच्यात. एवढी मसर खंडवा बघितल्या म्हणते ती रेडा आहे का एखाद, कशाचा रेडा या रेड्या आहे त्या म्हणलं रेड्या रेड्या म्हणल्या माणसं हजार दिली एवढ्या.
<laughs>
आणि एका म्हशीच्या अजून अशी करते. आणि आज
बापू गुडल्या दहावी नवीन घेऊन बसली.
होय होय बांधायच्या ती ना ही तोंड ही चांगलं चोळ.
म्हशीचं तोंड चांगलं दोघं
मी रात्री पोचली होती बा हळदी कुंकू लावून खांद्यामध्ये.
खांद्यामय नाही.
आपल्यात काय पहिले नाही ती, पण हळदी कुंकू लावून तर केलं पाहिजे खरं. साधं बाधं कसं तरी. बाजरीची एक भाकर घेतली आपली, खसा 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 अशी धुतली म्हणजे बाजरीची एक भाकर घेतली, चारली. दोन तीन मसर खाते ती बाजरीची भाकर, तरी सगळ्याला एक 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 तुकडा ठेवला बघा. काहीतरी साधं बाधं करायचं. मस्त घुगरी आणि हिन करते ती बाई. आपल्यात बैल नसल्यामुळे आम्ही पहिल्यापासूनच घुगरी आणि हिन काय करत नाही बघा. ते डोळं आणि हिन चांगलं धुवून काढावं लागतं. त्यांचा सण म्हणजे त्यांना स्वच्छच केलं पाहिजे. कशी म्हैस दिसते बघा.
घाण कोण ते झालं. आमच्या आत्याला सण आला म्हणलं की जावा तळ्याला, माझी मी करते पोळ्या, जावा तू हनुमा पुन्हा जावा म्हणायच्या. माझी मी पोळ्या तर बघते, पण आधी शी करून या म्हणायचं. मसर धुवून मसर धुतली म्हणजे जरा बरं असतंय म्हणायचं लवकर. आणि आज टिपकाय लागले बघा, थोडं थोडं थोडा पाऊस यायला लागलाय.
अगं सणाला नेहमीच पाऊस इथून करील तर लय येतो.
तरी लय येतो काय?
अगं आई होती तेव्हा एक साल करेल इतका पाऊस आला की चारी आपली गच भरून गेलती.
हा
मग औंधा पण पडेल की तसा.
काय माहिती पडेल काय नो
बाजरी चांगली रंगात आली आहे, होईल चांगली बाजरी आपल्याला.
आबाळ लय आलंय पण अहो कसलं आबाळ आलंय बघा की बघा, आबाळ लय.
काळ खंबारणे खंबारणे आबाळ आले बघा, या आबाळ सगळे गच्च भरले नुसतं काळ खंबारणे खंबार. दोन मच्छर झाले, ही तिसरी मत चालू आहे बघा. अजून मच्छर भरपूर आहे, ती आठ मच्छर आहे एकूण.
शर्ट धुवायची नसती ना
नाही नाही शेरडाला आता फक्त शिंगाला तेवढं ही लावायचं हिंगोळ, रंग बी लावायचा, पट्टा घालायचा.
हिंगुळ रंग बी लावते ती,
सकाळ सकाळ बारी बोकडाला बी पट्टा घातला बघा, चाळाचा पट्टा आणलाय त्याला.
पटा घातला बघा. बापू रात्रभर घेऊन माझा बोकुड माझा बोकुड आणि ती चाळ घेऊन फिरतोय बघा. सकाळी बी बिस्किट खात होता, पण बांधायचा म्हणलं की पळतच आलाय. घाण झाले आणि मसरत धुतली म्हणजे चांगली बरं वाटतंय ना त्यांना. तर काय म्हणायचं या, आपण धुतोय की म्हणा जनावर एवढीच सणासुदीला चांगलं धुवून काढतोय माणूस. इतर वेळेस म्हणतोय बाया का माया काढा पाण्यात चला असं म्हणतोय.
अगं सण केलाय कशाला?
हा शिपूट ही चांगला धुवून काढते की. तुम्ही धुवू लागायला आज लागलं तुमच्या बोटाला, काय करायचं? थोडा ठणका लाग, थोडं काय लागलं ठणका, मग काय तळ्याला लय बरं वाटतं यावं.
अगं मी मग डायरेक्ट मी तयारला नेली असती जनावर, तयारलं की बुडवून काढली असती, माझी बी आंघोळ झाली असती आणि मसर बी एक नंबर धुतली असती.
हं दरवर्षी यांनी धुवायचं बघा, तळ्यात घुसायचं मसर धुवायचं.
तयात मोकळ्या पाण्यानं बरं आहे आपलं, मोकळं पाणी आहे, बुडवून ही येतं या, टेन्शन नाही.
हम्म
पण काय करा माझ्या बोटाला लागलं या, नकुरट झालं या.
नकुरट झालंय आत्याला बी आमच्या तसंच व्हायचं बघा. नको
हम्म, आता आता जागा मी घेतली ना,
आत्याची जागा तुम्ही घेतली आता, चालवा घ्या आता.
चालवाय पाहिजे ना कोणतर.
घरातल्या माणसाला आता चांगल्या वागवायच्या बोलायच्या, तुम्ही बरं चांगलं करताय.
मग आता नटली गे, अगं नटली गे, आता कानात कसलं आहे बघ, नटली गे, हा नटली गे.
हा एका वस्तू आणायला दहा वर्ष लागताय. हा कानातलं घातलंय बघा, ते सांगायचं राहिलं की दिरानं नवऱ्यानं आणलेलं कानातलं घातलंय बघा. कसं दिसतंय माझ्या चेहऱ्याला कमेंट मध्ये नक्की सांगा.
मग
कसं गोड दिसतोय.
गोड दिसतंय का? तुझं झाले का डाळ शिजवून?
डाळ शिजून पुरण वाटाय चालू आहे, भात
अगं ती पोळ्या करून बसली खाऊन.
हा खाऊन बसते बे, आधी तिचा चालायचा आहे कचरा भात घातलाय अजून, भात घातलाय त्याला बी लय आता हे करावं लागतंय आता.
नाही बाय, पुरण वाटून अजून भात घातलाय.
मग का फुकट खाया का होतं का?
फुकट नाही बायानो काय गावत कसं निघते का आणि तुम्ही म्हणलाय कुत्रं झालं आहे का नाही बरं महाराष्ट्र बी.
बघा हे आमच्याकडे महाराष्ट्रीयन बेंदूर आहे, महाराष्ट्रीयन बेंदूर. कर्नाटक बेंदूर गेल्या महिन्यात झालाय बघा. आता ही महाराष्ट्रीयन बेंदूर.
आणि मी तुला म्हणत होते आपल्याकडला बेंदूर आलाय.
<laughs> जनावर बघा आज स्वच्छ पाण्यातली, आज दिवसाची लाईट आहे, पाणी सगळं भरून घेतलं होतं झकासपैकी.
मग काय पाण्याशिवाय तर काय आहे का?
मग
पाऊस बदा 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 पडलं म्हणजे तळ कसं
येतंय नुसतं ना का टिपी टिपी कोकणात मुंबईला पाऊस पडतो या आणि लोटीवाडीला नुसता फवारा हाणतो या.
काय तर आम्हाला पावसाळा चालू झाल्यापासून एक मोठा पाऊस पडला नाही.
फवारा आमच्यात नसली होणी.
आम्ही एवढं कुठलं पाप केलंय का माहित?
ही मका ही कशाला जोरात काय करायचं
मका कसली जोरात आली या. करा म्हणलं तर केलं नाही तुकडं भर. पाणी आणायचं नाही करायचं माहित लय वैताग घेतली. तळ्यात बुडवून बाहेर काढली, साबण लावून घातली आज तळ्यात, म्हणजे बरं वाटतंय का नाही?
मग काय तवा.
लगेच होत या. काय झालं तिकडे चालला व?
अगं म्हैस धुतली आहे बघ कशी पहिली, एक नंबर म्हैस धुतलेली आहे बघा.
तिथं
बघा दावी लावली बघा, नवीन दावी आणली, लाल कलरची आणली ती, आणि मुरक्या बघा काळ्या कलरची आणली. लय भारी बघा म्हैस धुतल्यानंतर म्हैस इतकी चकाचक दिसतेय की बोलायचं काम नाही बघा. लय भारी म्हणजे म्हैस आता रंगवल्यावर शिंग तर लय भारी दिसणार. अहो इकडे दावी घेऊन सज्ज आहे ती, बापू एकसा पाना घेतला या पहिले जुन्या मोरक्या कापायला, आणि ही दावी घेऊन बसली बघा. झाली का नाही अजून धुयाची?
आव थोडी बाजू राहिली अजून हिची.
अजून राहिली आहेस का?
मग काय चांगली चोळून धुतली पाहिजे लागी.
होय होय, आता वरीच बजार तिला धुतली नाही ना का?
धुतो घे पण थोडी साबण लावून कोण धुतोय बघ.
हा अशी मोकळी आम्ही पाण्यात धुतो बघा तयात, तळ्यात बी पाणी थोडं आटत आलं होतं.
हम्म
काय करायचं, साबणान धुतणं आणि मोक मोकळ्या पाण्यात पळवणं फरक आहे.
तळ्यात जावा नुसतं हाताने चोळणं काय त्याला
आगा तळ्यातले गर्दी आहे, जकडं बघल तकडी सगळी जनावर मेंढर सगळी धुयाला आणली बघ,
हम्म जरशा गयान मसरण
सगळी तळ्यात बुडवायला लागली ती.
आहे का नाही? मग आपल्या घरी धुवून घ्यावं म्हणलं बघा मित्रांनो.
बघा जनावर चकाचक धुतली ती, ह्यांना फक्त चाळच काढणार नाही.
तुमच्याकडे बेंदूर हाय का पोळा आहे सांगा मला कमेंट मध्ये.
आणि नक्कीच पोळ्या खायला तुम्ही आमच्या सणाला या.
नक्कीच या. तुम्ही म्हणता पूजा आणलंय देवा उशिरा सांगितलं तरी पण या, पोळ्या तयार होती नाही तवर.